अमळनेर स्थानकाजवळ प्रताप कॉलेजच्या नजीक एक मालगाडी रुळावरून घसरल्यानं अपघात झाला आहे. विशेष म्हणजे ही घटना वेस्टर्न रेल्वेच्या हद्दीत येणाऱ्या अमळनेरजवळ घडली आहे. मालगाडीत कोळसा भरलेला होता आणि इंजिनसह चार ते पाच डबे रुळावरून घसरले आहेत. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या अप आणि डाऊन साईडची रेल्वे वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. रेल्वे विभागाकडून ट्रॅक स्वच्छ करण्याचे काम सुरू आहे.
ये अपना गेट नहीं क्या? हाँ, हमारे घर के तरफ मस्जिद है क्या? नहीं चलती.